बघणार आहोत साखरेच्या पाकातले डोनट. हे अगदी सोपी घरात असणाऱ्या साहित्यात बनवता येणारी रेसिपी आहे. एकदा जरूर करून बघा. लहान मुलांना हे डोनट खूपच आवडतात. हा माझा अनुभव आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. एका बाउलमध्ये सगळ्यात पहिले मैदा, पावडर साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ हे सर्व एका चाळणीतून चाळून घेतले. आता त्यात दोन पळ्या तेल घालून चांगले कोरडेच एकत्र करून घ्या. आता मी त्यात थोडे थोडे दही घालून मळून घेतले. लक्षात ठेवा, दही जास्त आंबट नसावे, शक्यतो ताज्या दह्याचा वापर करावा. गरज असल्यास अगदी थोडेसे पाणी घाला. आता पीठ छान मऊसर मळून घेतले. पिठाचा एक गोल गोळा तयार करून त्यावर तेल लावून एक तासभर झाकून भिजत ठेवा. आता मी गॅसवर पाक करायला घेते. एक जाड बुडाचे पातेले घेऊन त्यात एक मोठी वाटी साखर, एक छेद दोन वाटी पाणी घेतले व गॅसवर ठेवून पाक तयार करायला घेतले. एका चमच्याने साखर हलवून मिक्स करून घ्या व गॅस मंद ठेवून पाक तयार करा. दहा मिनिटात पाक तयार होतो. आपल्याला पाक बनवताना हे लक्षात ठेवायचे आहे की पाक जास्त घट्ट होता काम नये, त्यासाठी मी दोन ते तीन बुंद लिंबाचा रस टाकते. याने काय होईल की पाक घट्टसर होणार नाही. आता तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवणे. पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन थोडासा मैदा लावून जाडसर पोळी लाटून घेणे हलक्या हाताने. एका ग्लासच्या सहाय्याने गोल आकार कापून घेणे. मध्ये बॉटलच्या झाकणाने कापून डोनटचा शेप कापून घेणे. आता हे तेलात मंद आचेवर छान खरपूस गुलाबीसर तळून काढणे.
बघता बघता डोनटवरती छान फुलून येईल. आता तयार झालेले सर्व डोनट पाकात टाका. चमच्याने वरखाली करा म्हणजे पाक सर्व बाजूने लागेल. दोन मिनिटे पाकात ठेवून एका ताटात काढा. दहा ते पंधरा मिनिटे सुकू द्या. तर अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहेत आपले यम्मी doughnut.